स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोरोची गावातले दोन वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघात जोडले आहेत. यामुळे 2 वर्षात विकासासह अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. सर्वपक्षीय व्यापक बैठकीत कोरोची गावातले वॉर्ड कबनूरला जोडू नयेत, अन्यथा याविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचं सरपंच डॉक्टर संतोष भोरे आणि ग्रामस्थांनी इशारा दिलाय. त्याचबरोबर मतदानावर बहिष्कार टाकण्याचाही इशारा देण्यात आलाय. निवडणूक आयोगानं जिल्हा परिषदेसाठी प्रारूप मतदारसंघ जाहीर केलाय. त्यानुसार कोरोची गावातले दोन वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघाला जोडले आहेत. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत असून कोरोची गावचा भौगोलिक विचार करून गावातले दोन वॉर्ड इतर मतदारसंघात जोडू नयेत अशी मागणी होतीये. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय राजकारणी आणि नागरिकांची व्यापक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि नागरिक यांनी भौगोलिक परिस्थितीनुसार दळणवळणाचा अभाव आहे, शासन परिपत्रकानुसार मागासवर्गीय वस्तीची फोड करता येणार नाही, 2012 पासून आत्तापर्यंत मतदारसंघ एकत्र आहे, ग्रामपंचायत विभाजन करता येत नाही, जिल्हा परिषद मतदारसंघासाठी गट गण फोडता येत नाही, कबनूरची लोकसंख्या अधिक असल्यानं स्थानिक ग्रामस्थ वेळोवेळी नगरपरिषद होण्यासाठी न्यायालयात गेलेत, कोरोची मतदारसंघात अनुसूचित जाती जमाती मतदारांची संख्या भरून येत नाही, ती पूर्ण होण्यासाठी पूर्ण मतदार होणं गरजेचं असल्याचं सांगितलं. निवडणूक विभागानं लक्ष घालून योग्य तो निर्णय घ्यावा, कोरोचीतील दोन वॉर्ड फोडू नयेत, अन्यथा याविरोधात हरकती दाखल करू, तरी जुना आहे तसाच मतदारसंघ न ठेवल्यास याविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचं आणि मतदानावर बहिष्कार टाकण्याचाही निर्णय यावेळी घेण्यात आला. या बैठकीला सरपंच डॉक्टर संतोष भोरे, ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख, स्नेहल कोरोचीकर, कोमल कांबळे, आनंदा शेट्टी, देवानंद कांबळे, सनी ओहुळकर, अभिनंदन पाटील यांच्यासह राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.